वाक्य आहे, खालीलपैकी संयुक्त क्रियापद ओळखा. चार पर्याय. पहिला पर्याय आहे माकड झाडावर चढून बसली. दुसरा आहे बाळ दोन घास खाऊन जा. तिसरा आहे मी सर्व अभ्यास करून टाकला. चौथा आहे आत्ताच पोस्टमन येऊन गेला. या चार पर्यायामध्ये आपला आन्सर आहे नंबर 3. आता हे वाक्य, हे वाक्य, हे वाक्य संयुक्त क्रियापदामध्ये काय येत नाही? संयुक्त क्रियापद बनते कसं? संयुक्त क्रियापद बनते धातू साधित अधिक सहाय्यक क्रियापद, धातू साधित अधिक सहाय्यक क्रियापद बरोबर बनते संयुक्त क्रियापद. धातू साधित आणि सहाय्यक या दोन्हीमधून जेव्हा एकच क्रिया होते तेव्हा ते वाक्य संयुक्त क्रियापद बनते. आणि धातू साधित आहे आणि सहाय्यक आहे, पण या दोन्हीमधून दोन क्रिया वेगवेगळ्या होत असेल तर ते वाक्य संयुक्त क्रियापदामध्ये येत नाही. म्हणजे इथे एक चढण्याची क्रिया आणि दुसरी बसण्याची क्रिया आली, चढलासुद्धा आणि बसलासुद्धा, म्हणून हे वाक्य संयुक्त क्रियापदामध्ये येत नाही. खाऊन जा, खासुद्धा आणि मग जासुद्धा, दोन क्रिया वेगवेगळ्या आहे म्हणून संयुक्त क्रियापद नाही आहे. मी सर्व अभ्यास करून टाकला म्हणजे माझा सर्व अभ्यास झालेला आहे म्हणून हे वाक्य संयुक्त क्रियापदामध्ये येते. आणि आत्ताच पोस्टमन येऊन गेला, आला आणि मग गेला, दोन क्रिया वेगवेगळ्या आहे. दोन क्रिया वेगवेगळ्या असेल, दोन क्रिया वेगवेगळ्या असेल, दोन क्रिया वेगवेगळ्या असेल तर ते वाक्य संयुक्त क्रियापद होत नाही. धातू साधित आणि सहाय्यक या दोन्हीमधून जेव्हा एकच क्रिया होते तेव्हा ते बनते संयुक्त क्रियापद.